बैलपोळा उत्सव जवळ आल्याने बदनापूर आठवडे बाजारात मोठ्या प्रमाणात साजाची दुकाने थाटली आहेत बदनापूर आठवडे बाजारात मोठ्या प्रमाणात साजाची दुकाने थाटली असून व्यावसायिकांची संख्या जास्त असल्यामुळे काही व्यावसायिकांनी आपली दुकाने रस्त्यावर मांडली त्यामुळे वाहतूक कोंडी झाली होती पावसाळा सुरू होऊन तीन महिन्यांचा कालावधी उलटून गेला तरी बदनापूर तालुक्यात समाधानकारक पाऊस झाला नाही त्यामुळे शेतकरी पावसाच्या प्रतीक्षेत आहे दिवसेंदिवस बैलांची संख्या मोठ्या प्रमाणात कमी होत आहे मात्र व्यावसायिकांची संख्या वाढली आहे त्यामुळे मोठ्या प्रमाणात साजाची दुकाने थाटली मात्र गिराहिक नसल्याने व्यावसायिक हातावर हात ठेवून बसले आहेत या वर्षी दरवर्षी प्रमाणे पाहिजे तेवढी गर्दी पाहायला मिळत नाही नमस्कार मी किशोर प्रेक्षकांचं स्वागत बैलपोळा हा सण हा शेतकऱ्यांचा फार सण मानला जातो आपला भारत देश हा कृषी प्रधान देश म्हणून ओळख आहे आणि ह्याच देशामध्ये जवळपास महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात बैलांचा पोळ्याचा सण साजरा केला जातो आज आपण अशा काही ठिकाणी आहात बदनापूर या ठिकाणी बाजारपेठ मध्ये आहे आणि आता आ, पिठोरी आमुषा श्रावण मास मध्ये हा कुठ्याचा सण साजरा होतो याच्यासाठी जवळपास शेतकऱ्याला या ठिकाणी लगभग चालू आहे आपण काही शेतकऱ्यांचा सवा देखील साधवतो नमस्कार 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 कुठले आपण काय एकंदरीत बैलाचा सण आहे काय काय खरेदी करणार आता

एकंदरीत कसं वाटतं या वर्षीच सालमान काय वाटत नदी आपल्याला समाधान समाधान अच्छा ठीक आहे आपण देखील काही व्यापाऱ्यांकडे सुद्धा जाऊया शेठ नमस्कार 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 काय झालं हा चालू आहे बाजाराचा वगैरे कशी गिरायची थोडी मध्यमच आहे वातावरण थोडं लोकांची यांत्रिकरण शेती झाल्यामुळे बैलाचा वापर कमी झालेला आहे त्याच्यामुळे थोडं गिरायतीला मंद आहे तर या ठिकाणी आता तुम्हाला एकंदरीत समजा आज सकाळपासून आता मला वाटतं सोमवारी दरवर्षीप्रमाणे यावर्षी असं थोडीशी बंदरिक वातावरण आहे आणि व्यवसायात त्याचा परिणाम ठीक भेटलेला आहे असं शेतकरी एकंदरीत काही काही ख्रुस शेतकरी आहे तर काही शेतकऱ्यांचं म्हणणं हे देखील आहे बैलाचं प्रमाण दिवसांदिवस कमी झालं शेतीचं प्रमाण कमी झालं आणि आधुनिक यंत्रणा वाढल्याने या ठिकाणी शिरसाटचं एन टी व्ही न्यूज मराठी बदनापूर प्रतिनिधी किशोर शिरसाट एन टी वी न्यूज मराठी बदनापूर जालना